नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. तुम्ही बघू शकता आपण शेवग्याचा पाला घेऊन आलेला आहे, ताजा कवळा शेतातूनच आणलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये शेवग्याची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, दोन ते तीन पाण्याने, जेणेकरून त्याच्यावर जी धूळ वगैरे बसलेली असते ती सगळी निघून जाईल. शेवगा शरीरासाठी अत्यंत असा गुणकारी असतो, शेवग्याचा पाला देखील. तर तुम्ही बघू शकता बाजारामध्ये याची पावडर देखील आपल्याला मिळते. तर स्वच्छ पाण्याने आपण हा शेवग्याचा पाला धुवून घेतलेला आहे. तर शेवग्याची पानं आपण बारीक चिरून घेतलेली आहे, त्याबरोबर कोथिंबीर देखील चिरून घेतली आहे. त्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ व डाळीचं पीठ टाकणार आहोत. सर्वप्रथम आपण सर्व शेवग्याचा पाला घेतलेला आहे, त्यामध्ये कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, डाळीचे पीठ, हळद, वाटून घेतलेले हा लसूण आणि हिरवी मिरची, खूप सारे सफेद तीळ, चवीनुसार मीठ, तर सर्व आपण एकत्र करून घेणार आहोत व नंतर याच्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. ही vadi चवीला देखील अगदी छान अशी लागते.
व आरोग्यासाठी सुद्धा अगदी हेल्दी असते. तर तुम्ही देखील अशी vadi नक्कीच तयार करा. तुमच्याकडे शेवग्याच्या पाल्याचा उपयोग तुम्ही कशा प्रकारे करता ते देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तुम्ही बघू शकता आपण आता सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये थोडे थोडे पाणी करून आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपलं मिश्रण कुठल्याही प्रकारे सैल होणार नाही. तुम्ही बघू शकता आपण आता त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण याच्या छान अशा आकाराचे आपण वड्या करून घेणार आहोत व चाळणीला थोडेसे तेल लावून हे सर्व चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण असे याचे सर्व प्रकारे मुटकुळे करून घेतलेले आहेत. आता आपण पातेल्यामध्ये पाणी टाकून त्यावरती आपण चाळण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान असे आपले मुटकुळे वाफून तयार झालेले आहेत. आता आपण थंड झाल्यानंतर याचे काप करून तळून घेणार आहोत. ते बघू शकता थंड झाले. आता आपण चाकूच्या साहाय्याने त्याचे काप करून घेणार आहोत.
व हे डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय आपण करणार आहोत. तर तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही ते डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकतात. चवीला देखील अगदी भन्नाट असे लागतात. तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा शेवग्याच्या पानाची छान असे मुटकुळे किंवा वड्या. तर आता आपण या डीप फ्राय करून घेणार. त्यासाठी आपण तेल तापायला ठेवलेले आहे. अत्यंत औषधी गुणधर्माने शेवग्याचा पाला असतो, त्यासाठी आपण हा वजन कमी करण्यासाठी देखील शेवग्याचा पाला चालतो. शेवग्याच्या पानांमुळे आपल्या हाडांना देखील मजबूती येते. तुम्ही देखील नक्कीच अशा प्रकारे शेवग्याच्या पानाच्या वड्या तयार करून बघा. कशा झाल्या मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर तयार आहे आपले शेवग्याच्या पानाची कुरकुरीत अशी वडी. तर काही आपण पूर्णपणे देखील न कापता देखील तळून घेतलेले आहे. तुम्हाला जसं हवं हवे तसं तुम्ही तळून घेऊ शकता व टॅमॅटो सॉससोबत हे खूपच छान लागते. तर तयार आहे आपली कुरकुरीत अशी शेवग्याच्या पानाचे वड्या. धन्यवाद.